नमस्कार. आमचं महाराष्ट्र शासनाचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये चालू आहे. विविध प्रश्नांवर यंदाचं हिवाळी अधिवेशन गाजताना आपण पाहतोय आणि त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांना केंद्र सरकारने मदत केली गेली पाहिजे. जे कांद्याची निर्यात केंद्र सरकारने पूर्णपणे थांबवलेली आहे ती पुन्हा एकदा चालू केली गेली पाहिजे, अशी सर्वच आमदारांची सभागृहातली भावना आहे. आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने तशा प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्याचं पण ठरवलेलं आहे. पण आज केंद्रातलं जे अधिवेशन चालू आहे त्यामध्ये अत्यंत अन्यायकारक गोष्ट केंद्रातल्या सरकारकडून होताना आपल्याला दिसून येत आहे. दिल्लीच्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दल प्रश्न उपस्थित करत असताना आपल्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कांदा निर्यात जी बंद केलेली आहे ती उठवावी याच्यासाठी आवाज उठवत असताना त्यांना जी निलंबनाची कारवाई केली आहे, हा जो जुलमी शासन जे केंद्र सरकारने केलेला आहे त्याचा मी जुन्नर तालुक्याचा शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधी नात्याने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. सरकारने हे निलंबन मागं घ्यावं आणि जे कांद्याची निर्यात बंदी केलेली आहे ती निर्यात बंदी उठवावी अशी मी सरकारला तर विनंती करतोच. पण निश्चित प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन पुढे चालणारे आम्ही जुन्नरचे सर्व मावळे आहोत आणि आमचा आवाज दाबण्याचा कोणी जर प्रयत्न करत असेल तर शिवरायांची आम्हाला शिकवण आहे की दिल्लीच्या ह्या जुलमी सरकार पुढे आम्ही झुकणार नाही, ताट मानाने पुढे जाण्याचीच आमची ही निश्चित प्रकारे भूमिका असणार आहे. मी पुन्हा एकदा या मोदी सरकारचं शेतकऱ्यांच्या विरोधी धोरण घेतल्यामुळे तीव्र शब्दात निषेध करतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.